सगळं अतिशय व्यवस्थितपणे दिलेलं आहे, ते व्हायरल करा म्हणजे लोकांना कळेल. मी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लोणी भापकरकरांनो ते काम करत नाही. माझ्या डोक्यामध्ये फिट बसलेलं होतं. मला माग मी पुरंदर, मी माझी फुशारकी सांगत नाही, मी माझं काम सांगतोय तुम्हाला. त्याच्यामध्ये पुरंदर उपसा सिंचन योजना हे माझा दोनशे वीस कोटीचा, त्यावेळेस मी जलसंपदा खात्याचा मंत्री असताना ती ऑर्डर केलेली होती आणि I V R C ला लम लमसम काम त्या ठिकाणी दिलेलं होतं. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी काम करतोय. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आता काही काही जण वेगवेगळे लोक भेटतायत, सांगतायत की आता सुप्रियाच्या वेळेस पण सांगायचे साहेबांची शेवटची निवडणूक आहे, सुप्रियाकडे लक्ष द्या, तुम्ही लक्ष दिलं तो तुमचा अधिकार आहे, मला काही म्हणायचं नाही. आता पण साहेबांची शेवटची निवडणूक आहे.